पोहता येत नाही. भाऊ ना, त्याचा पाय घसरून पडणार मी त्या पाण्यात आणि त्यानंतर माझा जीव जाणार. त्यानंतर
हम्म.
आणि नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा फेवरेट चहावाला म्हणजे Chahawala Vlogger. हा आज अजून एका व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मामाच्या गावाला आलोय, त्यामुळे आता चाललो आम्ही पोहायला. म्हणजे मला तर पोहता येत नाही, मी फक्त आता शूटिंग करणार आहे की बाबा कसं पोहतं त्याने. आणि ह्यो आहे माझा भाऊ ऋषी, ऋषिकेश.
काय काय हम्म.
ऋषिकेश काय म्हणतोस तू?
काय नाही, निवांत. तुमचं?
धन्यवाद. आमचं मस्त झालं.
निवांत.
हो ना.
हा, आता काय करायचं आपल्याला?
आमचं पण निवांत. पोहायचंय, व्हिडिओ करायचंय, बोलायचंय.
हा, तुला बघ, तुला पोहता येते?
चला चला लवकर चला.
नाही, असं टाइमपास.
आणि हिता आहे आमचा दादा, हिता आहे आमचा मोठा दादा
वेळ दाखव, चल.
चला चला लवकर
आधी दादा.
हा, मी मी
चला, पवायला कोण कोण येणार? तुम्ही पण या.
हा चला चला, सगळेजण जाऊया पोहायला. हे बरं आधी दादा, तुला पोहता येते का?
गार गार पाहून यायचा.
तुला पोहता येते?
हा येते, पवता येते आणि उडी मारत येते,
पोहता येते?
हा,
हा, आधी
सगळं येते.
सगळे येते.
दादाला पोहता येते, मला पोहता येत नाही, ऋषीला पोहता येत नाही.
काही नाही.
आणि ते काळा कुठे गेला?
हा
तेजा कुठे गेला?
हा,
ಹಾಕ್ಬೇಕಲ್ಲ, ಇಲ್ಲೇ ಇಲ್ಲೇ ಬರ್ಲಿ ಅವ್ರು.
हा, तर भावांनो आपण आता आलोय जिथं बायका कपडे धुवालेत.
आमच्याच घरचे, आपल्याच घरचे ते.
हम्म? हा, ते आपल्याच घरचे आहेत सगळे, तर काय अडचण नाही आपल्याला.
हा.
अ, मामी नमस्कार. भावांनो यार, ही अवघडच आहे माझ्यासाठी तर आता.
ಏ ಬಾರೋ ಜಲ್ದಿ ಬಾ ಹೋಗುನು.
ए चल बे. हा. दुसऱ्याला वाट बघणार सर्व त्रासदायक गोष्ट तीच आहे. आपण टायमावर येऊन बसायचं आणि दुसरे त्याने त्यांचा टाइम बघत असणार आहे. हा. ह्यो हरामखोर माणूस आहे, इन्नर हुडकायला त्याचे. इन्नर म्हणजे ते ट्यूब.
काही कुणीकडे जायचं सांग.
काय का
हा,
तुम्ही तुम्हाला वाटलं ना?
ए शाळेत धावा.
तर भावांनो ह्या रस्त्यावरून आता आपण चाललोय पुढं.
ए ಬರ್ಬೇಡ.
इथनं आता पुढं जायचं. ए इथं कुठ- किती लांब आहे ते अजून?
ಯಾವಾಗ ಬಾ ಹೋಗುನು.
अजून जरा आहे की नाही, इथनं इथनं सरळ जायचं, ते निळा पत्रा आहे की त्या निळ्या पत्र्याच्या जरा उगाच पुढे गेलं की आहे.
हा हा आहे की. तिथं गर्दी आहे काय?
हं?
गर्दी असते का तिथं?
गर्दी आता नसते, दुपारची असते.
दुपारचं गर्दी असते हो, ते एक बेस्ट गोष्ट झालं. हा
ते आहे का नाही फुलचे फुल तिथं पोहायला येत नाही तेव्हा दुपारचं. आता आहे का नाही पोकळ असते.
हम्म, हम्म. बरं, चांगली गोष्ट आहे ते.
मोटर चालू असली की पोहू देत नाही.
हे बरं, किती खोल आहे तिथं?
हं?
खोल किती आहे ते?
ते अंदाजे एक पन्नास भर आहे की, पन्नास फूट
ए ए सावकाश रे जरा.
पन्नास फूट आहे आता अंदाजे.
अंदाज.
पन्नास फूट आत आहे. हा ना, म्हणजे पोहणं माझं शक्य नाही आहे. अरे हा, एक दहा फूट असलं असतं तरी पण उडी मारलो असतो मी, मेलो बिलो असतो तरी जी- बाहेर तर आ- येता आलं असतं. हा, पन्नास फूट आहे भावांनो, मेलो बिलो तर आताच अडकेन तिथं. त्यापेक्षा बरं आहे मी न पोहलेलं. मी फक्त जातो तिथं तर पाय ओले करतो माझे. हा, बघू शकता तुम्ही
इथं खरं पाय घसरत्यात, पाय घसरत्यात नीट.
भावांनो, पाय घसरून पडणार तिथं, त्यानंतर माझा जीव जाणार.
ए, पाय बस, पाय घसरत्यात मी सांगालोय.
नाही थांबा ना भावांनो, तिथं पाय घसरून पडणार मी त्या पाण्यात आणि त्यानंतर माझा जीव जाणार.
हं.
त्यानंतर ब्लॉगिंग सगळं बंद, एकदम आयुष्य स- नीट संपवणार मी तर.
संपवणार.
हम्म. ए बास हो, लय जगलं, लय बास झालं आता. एकवीस वर्ष झाले आता आयुष्याचे.
अरे यार. हो ना, हात दुखायला लागला माझा आता कॅमेरा पकडून आहे. आता दुसरा म्हणलं हा ठीक आहे धर.
मी पकडू का? नको नको.
हम्म, ठीक आहे. हा बे, हा हा म्हटलं का बाबा धरतो म्हणून. अ, तू ते बटन दाबशील तिथलं कट करायचं थोडं, त्यामुळे ते असंच होतं मला.
कुठला लाग बघ जरा. तो ते म्हणजे डिलीट होत असं.
नाही नाही, कट होत नाही, डिलीट होत नाही ते.
हीच काय हे नाही
नाही रे, हे कुठे होतं? इथनं आज जायचं. हां, तर भावना इथनं आता आज जायचं आपल्याला.
नाही.
त्या तिथे लाईट लागला की नाही ती.
हां भावना, विहीर म्हणजे विहिरीसारखं इमॅजिन केलं होतं तेवढं मी, पण आता विहीर विहीरसारखे दिसायला मला तर आता. अरे, शेताकडची ही गोष्ट चांगली आहे बाबा, विहीर विहीरसारखी असते, पण मला काय पोहता येत नाही, पण त्यामुळं पोरं आहेत भावानं विहिरीत.
पोरं आहेत विहिरीत, पोरं आहेत.
हा, ही एक बाद गोष्ट आहे माझ्यासाठी.
आवाज आलाय, आवाज आलाय.
तुलाच आवाज आला बाबा, ते मला काय आवाज आला नाही त्याचा. हा, त्याचा विचार असतो. हा, मग आम्ही तर काय इथले रहिवासी नाही, त्यामुळे आम्हाला काय माहित नाही इथलं जास्त. त्यामुळे आता तेजाचं आम्हाला मार्गदर्शन करणार आहे की बाबा काय करायचं.
कपडे काढायचे, उडी मारायचे.
हा, कपडे काढायचे, उडी मारायचं, नागडं उडी मारणार तू. हा नाही, नागडं कर गेला का मला तेवढं जरा कॉन्टॅक्ट भेटेल. हा भाऊ, कोणाकोणाला बघायचं ह्याला नागडं? तर ऋषीला नागडं बघायचं. अ, अ, ही व्हिडिओ व्हिडिओ काढेल ना तेवढंच. तर भावांनो, आता विहिरीपाशी आले आपण. विहीर दाखवतो तुम्हाला. आणि ही आहे विहीर. अरे वा. हा, विहिरीत लोक पण आहेत. हो, नमस्कार. हो ना, खूपच मोठी विहीर आहे इथं. भाऊ, ब्लॉगिंग करायला मी चालते ना ते? हां हां यार, ह्याने दोघं आता खाली गेले तर अभिदादा आणि माझा भाऊ. आता त्यांनी दोघं पण उडी मारणार आहेत.
आमचा आहे.
दे दे, असू दे, दे.
विचार.
हम्म.
एक दे म्हणलाय ते.
दे रे त्याच्या. हा. हा भाऊ, पहिल्यांदा कोणी पोहले. ही फिलिंग मला माहिती आहे भावांनो. एकदा मी पण पोहायला गेलतो एका ठिकाणी आणि तिथं यार नाही कळतच नाही ते पोहताना. हा, असं भीती वाटायला लागते ना ती एक पाण्यात. खतरनाक भावांनो, खतरनाक वाटते ती तर. फक्त एकच वाईट गोष्ट, मला पोहता येत नाही, नाही तर मी पण केलं असतं एक ब्लॉग. भावांनो, पोहायला आलाय विषय आता.
आलं आलं की कटा जरा.
हा, हे चल खाली मग. हम्म.
चप्पल काढतात काढतात.
चप्पल काढले तर बरं. आम्ही आता हे चप्पल काढलोय, आता खाली चाललोय. खाली जाऊन आम्ही तिथं शूट करतो. हम्म. अरे इथं देवळाच आहे ना. हा, पोरगं घाबरलं.
ब्लॉगिंग चॅनल.
हा, ब्लॉग आहे Chahawala Vlogger जात मी.
ಏ, ಅಲ್ಲೇ ನಿಂದ್ರಿ, ಈ ಕಡೆ ಬರ್ಬೇಡ.
हे नाही, मला येऊ दे घ्या, येऊ दे घ्या.
ಹಾ. ಏ ಬೇಡ, ಅಲ್ಲೇ ನಿಂದ್ರಿ. ಕಾಲ್ ಜರಿತಾವ, ಕಾಲ್ ಜರಿತಾವ.
हा, असू दे घ्या.
खाली उतर की.
आजा.
हा, ऋषी ऋषीला पण पोहता येत नाही, पण ऋषी फक्त तिथं पोहायला हे आपल्या ते आंघोळ करायला गेलाय.
अरे मग चल की, चल जाऊ, चल दोघे तिथंच करूया की चल आंघोळ.
ए ऋषा, हा काय करूया? अबे आम्ही आंघोळ केले सकाळी.
ए नाही गेला माहिती मला.
अबे केलं बे मी. हा भावानं, मी सकाळी आंघोळ केलं, त्यामुळे मी काय आंघोळ करणार नाही. अभि दादा उडी मारलाय.
चल मॅसेज चल तिथं पट चल.
अभि बेस्ट यार, मस्त.
आजा.
हा भाऊ मार उडी. ओके भाऊ मार के सांभाळ मारा.
काय कुठलं कुठलं मारणार आहे? अ, मामा शॅम्पू टाकतो घे.
हे जाऊ काय मी पण?
जा की सांभाळ ना.
हा.
यो
ए दादा हे घे रे.
नाही, ते एक दे द्या. ते एक दे.
त्याच्यावर काय भरोसा नाही, भरोसा नाही ते काय पण करेल.
हा ऋषी दादा, शॅम्पू टाकतोय तुला रे. हा, शहाजी मामा सांग.
काय
हा मामा, शॅम्पू टाकतो घे. शॅम्पू टाकतोय धरायचं.
भाऊ शॅम्पू टाकणं धरणाचं काम आहे चालू आहे आता. ए सांभाळ टाकूया. हा
ठीक आहे, ठीक आहे. ए, त्याच्या पकड.
ए मामाकडे गेला. हा
ए, पकड की.
सांभाळ सांभाळ. ए नीट रे बाबा, पडशील पडशील. भाऊ जवळ जाऊन ब्लॉगिंग करायची इच्छा तर आहे माझी, पण नको जायला म्हणाले मी. की पडलो बिडलो ना तर अवघड होईल हा. तू सांभाळून जा. इथं धरून चाल बाबा आहेत ना.
कसं अडकलाय? ये लवकर.
ऋषी
ए आद्या, तिथे ये.
बाबा.
ए, जाय खाली.
हा एक मिनिट थांब की, इथनं जरा एक शॉट घेतो की हो आता उडी मारणार हो. भाऊ मार उडी. कुठलं बेस्ट.
कोण येत नाही अजून येत
पुढे. काय एक तुला संपलाय.
हा मार बाबा. एक मिनिट थांब बाबा. यार म्हणलं काय करू काय करायचं नाही. हा दादा मार. अरे वा.
आता मी पण एक स्विगी मारतो.
हम्म. मार घेऊ. भाऊ माल म- भाऊ मला पण मारण्याची इच्छा करायला, पण नाही मारायचं मला. हा, मार मार. या, जोर लगा. हं. भाऊ नाही तर पोवायचं शिकवायला पण चालू आहे. या, पहिल्यांदा पोहणं त्रासदायक तर होत तिथं. ए, अंगाशी. मस्त.
पहिला दोघं कावल्या.
या, हे दोघं बघा.
कोण्याला वही आता.
हो काय?
ते आणि जाते आता आम्ही पोहायला.
करायला आणि हे तर दादा पवायला. क्या बात आहे, मस्त भावना येतं आणि नजारे मस्त दिसायला तर. दादा
आयफोन.
आता भावांनो मजा आली. तर भावना आता तेजा पण पाण्यात उतरणार आहे. अं, त्यांचा बिंडा घेणार आहे अण्णाचा, ते दिसत असेल अण्णा तुम्ही ना. आणि तेजाच जा, तेजा सांभाळू नये.
अरे किती काढते?
हा.
पण घातलं नाही वाटते.
<laughs> हे त्याच्या नाकडा जावं. धप्पा अद्द पुढे मारत चालू भावांनो. ऋषी आमचा एन्जॉय करायला येत होता. तेव्हा दिसत असेल तिथं ऋषी आहे बघा, एन्जॉय करायला येतो आपण. आणि ह्यो अभिदादा, अभिदादा मारवडे जोलाय हैशा. भावांनो मला पण मजा घ्यायची आहे पण नको यार.
काय घेतलं पाहिजे? बिंदाई की.
कुणाला? मला भावा नाही येत, मला बिंड्यासोबत पण येत नाही मला. भावांनो आता मी पण पाण्यामध्ये जाणार आहे, मला पण काय राहावे ना, त्यासाठी आधी कपडे काढतोय इथं. भावांनो कपडे काढू का?
हॅलो भावांनो, बघू शकता तुम्ही सर्वजण पोहायला गेल्यात आणि मला कॅमेरामॅन कॅमेरा ऑन केल्यात. मी आता पोहून आलोय आणि तिथं बिंडा माझा घेतल्यात म्हणून मी वर आलोय आणि व्हिडिओ करायलो.
आणि त्याच्याच आणि त्याच्याच हाकाला इथं पाण्यात बसून बसून.
अरे व्हिडिओ. भावांनो सगळेजण आता मज्जा करायला लागल्यात. बघा आता तिथं आहे का नाही धरणं बसल्यात आणि मला दे बिंडा, तुला दे असं करायला लागल्यात बघा. भावांनो आता छोटासा एक ब्रेक घेत आहोत, तोपर्यंत तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात.
तर भावांनो अशा रीतीने आमचं जे काय अं, करायचं होतं झालंय सगळं. यार लय मजा आली मला तर ह्या टायमाला. तुम्हाला मजा आली का नाही कमेंटमध्ये मला सांग, नक्की सांगा. आणि असंच ब्लॉग बघत राहा माझे. अजून ह्या पुढे काय होते काय तुम्हाला सांगतो तुम्ही. हा, माझा प्लॅन तर दिवसाचं लय मोठं होतं, पण सगळं प्लॅन फिसकटलंय. आता तर असं आहे की जे झाले तेच भारी वाटतं माझ्यासाठी तर, पण जे झाले ते मजा झाले. आता ह्यो टायर त्याच्या तिथे थांबलाय. बर ब्लॉग संपव भावांनो. तर भावांनो विषय कमालचा झाला आणि इथं बघू शकता तुम्ही विषय कमालचा चालूच आहे. <laughs> त्याच्या काय म्हणतोस, कसं वाटलं?
मी पोहायला जातोय का नाही तेव्हा असंच करतोय, डोसक्यात ठेवतोय.
हा हं.
ऊन लागते म्हणून. आणि आणि एक एकदा तर चड्डी अशीच घालतोय, कारण तो पिळत नाही का नाही, कारण आहे का नाही, एकदम गरम गरमी असते.
हा. <laughs> ते ज्याचं डोकं फिरले आता आंघोळ करून, सॉरी पोहून, त्यामुळं आता ब्लॉग संपूया आपण. अजून आता घरी जाऊया यार, जेवूया जरा, भूक लागला जाम कडक.
भावांनो, तुम्हाला एक वैशिष्ट्य सांगतो की आपण जेव्हा पण पोहतोय विहिरीत तेव्हा आहे का नाही आपल्याला एवढं भुका लागतं की काय असेल ते खाऊ शकतो आपण, एवढं भुका लागतं.
हा, मी आता ह्याचं पण ह्याला पण खाऊ शकतोय.
हम्म. तेव्हा आहे का नाही
हम्म. <laughs> हा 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 पण त्याच्या काळ आहे त्यामुळे मी त्याला नाही खाणार. चला भावना, भेटूया.
तुमच्या भाऊ.